श्री गुरुदेव दत्त दत्त नवला गुरु.
जय जय श्री गणराज गणपती. जय जय श्री गणराज. जय जय श्री गणराज गणपती. जय जय श्री गणराज. जय जय श्री गणराज गणपती. जय जय श्री गणराज गणपती.
जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती.
अरे.
चंदला.
जीवा जीवाला. नारायण नारायण. छंद लागो जीवा जीवाला. श्री हरी नारायण, श्री हरी नारायण, श्री हरी नारायण. लागला छंद हरीचा.
वासुदेव हरी वासुदेव. ओम नमो भगवते वासुदेवाय. हे देवा, हे दुर्वासाचा साष्टांग करून टाक, साष्टांग करून टाक. 6 महिन्याने भरलेला तो षण्मासाचा दरबार, त्या षण्मासाच्या दरबारात सगळे देवगण आपला लेखाजोखा घेऊन येतात आणि त्याची उत्तर हा दुर्वास देतो.
किती वर्षांनी हे एक नग झालो. कारण माझ्या गाठीत पोर नाही. दरवर्षी ये ह्या वांजोटा ह्या वांजोटा देवाक नवस करून एक नग झालो. बाबू बोलता का तुमच्या बरोबर नाही. तुम्ही पापी हो, मी बघतो. झिंगाक सुरुवात केल्या, झिंगाक सुरुवात केल्या. माका काय वाटला, मग काय ह्या झाला बरो आसतलो घोव माझो. लगीन लागला, वरात काढलेली. माका वाटलं हे जात सगळे हे आपले नाचत बघणारे बघत. परत उठलो, परत गेलो. माका वाटलं एका गे ह्यो झिंगाक गेलो आणि झिंगता झिंगता गेल्यार का आपण नाचाक लागलो. कसले कसले माका घोव इल्ले, एकदम टकटकी बाई होता माझी पाटच सोडली. हो खरंच बावड्यार गेलोय, बावड्यार तिकडे गेलो त्या बाजूक रावलो आणि माका तो असा करतो. मी म्हणतो असा काय करता? पण तो बरोबर माझ्या ते आधीच लगीन केल्या. आता वाटतं त्याच्या वांडा लगीन केले असतं तर सुखाचो तरी संसार केलो. ह्यो जेव्हा घरात ये पाऊल याचा जाग्यार नाही, दोन हलत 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 ये. ऐकलं पोराक सांगलं, याका सांगलं, ह्या सांगता पप्पाने दारू सोडावं, याचा ऐकता नाही गो, तरी तो ऐकणार ना. आता इलो काय काय खरा नाही, काय करतलं बेळातून कधी येईल तेव्हा. माझी बाई वाईट
ताई, माझी ताई खया ताई, ताई
असा थांब थांब बाळा स्थिर हो, बाळा स्थिर हो, हलतो का
माका वाटत तू हलत.
नाही? तू हलतो म्हणा मी हलतो,
काय बोका
आमचे असेच येतात रे.
येत
अरे पण दारू खाऊन इलो, हा दारू खाऊन इलो
माका काय सांगत
माहित ना?
दारू का म्हणत पांढरो रस होतो बाटली.
हा हे बाय पांढरो रस होतो, खोबऱ्याचो नाही मा तुका देव
मग काय माहित
काय? अरे काय मेले
ताई तुझी शपथ,
कोणची म्हणजे माका वर पटवताय की का?
शपथ घेतल्यान वर कशी जाते
अरे मेल्या वाय सुधार, तुझा लगीन कार्य करूच राहणार रे होय तर.
लगीन?
आता मोठं झालं ना, मी शिकली तुका, म्हणजे आता लगीन करू नको.
हो वायच वाय केली.
मग यावा नाही करूच,
तू आपलं लावून दिशील असशील तर रंग लावत
पण तीर हो खय तर तुझा लगीन लावून दितालो, नाही तर माळा घेऊन त्याच्यावर पडलं तर मग काय
एकदाच घालून घ्याव तू माळेर माळ.
काय काय तुका सांगतालो. आय कशी हा
आहे बरी हा वायच वायच पाय लावता.
म्हणजे परत लंगडाक सुरुवात केले गे बाय माझे.
होय तर
तू आता घरात जाशील,
मी जात.
जा हळूहळू जा. कोण याच्या वांडा लगीन करणार?
घरात कोण हा?
कुत्रा दिसते मरत राहते. हाय, हाय, हाय. जा तिकडे पुढल्या दारात. शेजारणीकडे जाऊचे ना, माझ्याकडे नाही येतले. शेजारणीकडे जाऊ काय झाला? माझं एकही कुत्रो नाही, सगळे असत ते तिचे. माझी फक्त मांजरा होत.
कुत्र्यावर केव्हा केव्हा कुत्र्यावर आवाज येता, केव्हा केव्हा ह्याच्यावर आवाज येता. घरात नेमकी हा कोण? गो सुसल्या, गो सुसल्या,
हो, हे बाय माझो राजा इलो की काय?
सुसल्या गो.
ओ
अंगार येणाऱ्या माणसात लाडकेसे करता ओ. एका आवाज द्यायचा की काय माका? सुसल्या
अरे काय करता? घ्यावा घ्यावा. माकाय ना कंटाळ इलो या संसारात.
काय झाला?
त्या भायल्या करत असते तर सुखी असते.
या काय आणखी खुळा घातलंय त्या टकले?
आता येता ती वड सावित्री.
हा
फेरे घाल घाल घालतले, घाल घाल घालतले, घाल घाल घालतले.
अगो आज 20 वर्षा फेरे घालतो आणि 7 जन्मी होत पती परमेश्वर मिळातो असं सांगतच नाही हो.
ऐका सांगत वाईट थांबा तरी पुरा ऐकान घ्यावा.
हा हा काय?
फेरे घाल घाल घालतले आणि काय सांगतले, माका बाबा आता माजराच्या जन्मात घाल.
हा काय हो? तुका माजराच्या जन्मा म्हणजे रांडे मी बोको की काय?
होय तर
तो आहे माजराचा आहे खुलना पाठी घे गो. कधी माजराच्या जन्मा गेलच काय? सगळे बके तुझ्या पाठून धावताले गो. आणि त्यांच्या पाठून मी असताले आणि म्हणताले कसे म्या म्या माझी बायकी, म्या म्या माझी बायकी. कोण ऐका नाही गो. रांड्याचा कोणी खूळ भरला तुझ्या मनात?
नंतर कशा घेतात? अंगावर येऊ नका.
अंगार नको या.
आता माझा भाऊ येऊन गेलो.
गो त्या फटकी ती घेतलेली, त्या फटकीने सगळे उतरून टाकल्या गो.
काय
झाड वेलीचो जन्म मागो, त्याच्यात कसा दोघा एकाठी असत.
सगळे येऊन तोडून टाकतील मग हे. वाढली का तोडतात, वाढली काय तोडतात.
काय हा? एका घावात खला. आता मी म्हणतो ह्यो जन्म काय वाईट हा? हा?
वाईट नाही ह्यो जन्म बरोबर हा, पण तू स्थिर नाही ना.
मग एका गो
नका
आता का
डोळे तुझे बंद.
आ,
बाबा आपला किती नवसानी यात पोर झाला, आता तरी सोडून शिस्तीत संसार करूया असा तुमका वाटला ना?
आ. गो वाटत
म्हणजे सांगता या बोलता बोलता म्हणा मागासपासून ऐकायला घेतलंय की ना?
ओय
हा? माझा काय चुकला काय? माझा चुकला काय?
गो आरडा नको गो.
वारायला तुम्ही सोडतानाच कशी? माका आधी सांगा.
गो
प्रत्येक टायमाक बघलंय. आता सोडीन, उद्या सोडीन,
गो ऐका
सोडणार सकताय.
गो रांडे, आता तरी ऐकान घे. जीव वर काढत आधी सगळी घेतलेली उतरली, कपडे आणले
सावकार लांब लांब टाका, माझ्यावर नको टाकू.
गो.
काय? अरे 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 रे रे.
गो कपडे आणले ते धूप जावचे वाळा.
नाही, ते माझ्या भावान हाडून दिले.
अरे देवा,
हे बघा वाटेर होते ते,
अरे
हे वाटेर होते.
तरीच म्हटला दररोजच्या जागेवर मोटला ठेवून जात, ह्या उठवला कोणी?
बघित तुमच्या अंगार इलं, माझा भाव घेऊन इलो.
हा गो ऐते अंगार येऊ नको.
मी काय म्हणतोय, झाला गेला जाऊन.
हा. बघ आवाज ती चुकवू नका, माका भीती वाटता.
काय नाही हो, सांगतो वाटता
तुझी लाडूकपणा नाही केव्हा तरी माझा जीव घेतली या.
मी सांगतो दुसरं तरी यावा.
काय
तकडे तो बाय ऐकता कडे. काय हो?
गो होय, आता येदेनार आणले असता तो कान भीती कत लावतालो.
आकडे या. मी काय सांगतो,
काय सांगतो?
पाडवो येता.
हो.
दरवर्षी कसा सगळा नवीन नवीन माका घेता, होय की नाही?
होय.
मग यंदा काय घेतला ना?
ह्योच प्रश्न मी तुका विचारते, ऐकलं?
हा.
हो, आज 22 वर्ष लग्नाक झाले. 22 वर्षा दर गुढीपाडव्याक तुका साडी घे, कानातले घे, गो काय काय घे.
होय होय.
एका तरी पाडव्याक विचारतस, ओ तुमका काय होया विचारला?
तुमका काय व्हायत ता सांगा, जा व्हायत ता मी तुमका हाडून दी.
बघ देताना दी वचन माका बायल होई दुसरी.
होय होय, घ्यावा वचन.
गो एक आता जवळजवळ 22 वर्षा गळ्यात ढोल घाल्लो, तो वाजवून वाजवून उतारलो ओछ्या फटकी. म्हणा असा ते माका दुसरी बायल होई.
हेंका आता दुसरी बायल बघूची म्हणजे 20 20 3 नाही तर 60ची 1.
हा, काय ता
20 20 3 नाही तर 60ची 1.
फटकी येऊन दुसऱ्या बाईले मी चेष्टा केली, ऐकलं? बाय माझ्या माऊले, तू हस ती बरी हस, ऐकलं?
श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधम द्विहितं द्विहितं वा सर्वदेव क्षमस. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, श्री महादेव शंभो, श्री महादेव शंभो. अर्थात माझ्या या दैनंदिन जीवनात नकळत जे माझ्या चरणाखाली जीवजंतू मरत आहेत, हे परमेश्वरा, त्यांचं पाप माझ्या माथी लागतंय आणि मला त्या पापातून तू मुक्त कर आणि त्या घडणाऱ्या पापाबद्दल हा राजकर्ता, हा काशी नगरीचा राजा सोमकांत क्षमस्व आहे, क्षमस्व आहे, क्षमस्व आहे. खरोखरच.